खरजईत प्रशासनाचा डोळाझाक, अवैध मुरुम उत्खननाने निसर्गाचा ऱ्हास. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यातील खरजई येथे अवैध मुरुम उत्खननाचा गोरखधंदा जोरात सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्याने डोंगर पोखरून मोठ्या प्रमाणात मुरुमाची चोरी होत आहे. मात्र प्रशासन या गंभीर प्रकाराकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. काय आहे नेमका प्रकार? खरजई परिसरात काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात मुरुम उत्खनन सुरू आहे. रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या सहाय्याने डोंगरावरील मुरुम काढला जात आहे. या उत्खननामुळे परिसरातील नैसर्गिक साधनसंपत्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच पर्यावरणावरही गंभीर परिणाम होत आहे. स्थानिक नागरिकांची प्रशासनाकडे तक्रार. अवैध मुरुम उत्खननामुळे परिसरातील रस्ते खराब झाले आहेत. तसेच शेतीलाही धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे अनेकदा तक्रार केली आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अवैध उत्खनन करणाऱ्यांचे धाडस वाढले आहे. या उत्खननामुळे परिसरातील नैसर्गिक साधनसंपत्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. संभाव्य परिणाम. नैसर्गिक साधनसंपत्तीचे नुकसान, पर्यावरणावर गंभीर परिणाम, रस्त्यांची दुरवस्था, शेतीला धोका, स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष.